नमस्कार. सर्वप्रथम देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी डॉक्टर रामचंद्र हेंडगे. मी अण्णाभाऊ साठे चौक येथे नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून माझा दवाखाना आहे, मी तिथे कार्यरत आहे. आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षी 15 ऑगस्ट व 26 जानेवारीला डोळ्याचे व दाताचे मोफत नेत्र तपासणी शिबिर ठेवतो. तसेच इतर ठिकाणी आणि इतर ऑकेजनला पण आम्ही मोफत नेत्र तपासणी ठेवतो. आज या कॅम्पमध्ये जवळपास 40 पेशंटची तपासणी झाली. त्यापैकी काही लोकांना मोतीबिंदू निघालेला आहे, तर त्यांना आपण एक कन्सेशन किंवा कमी दरामध्ये ऑपरेशन करून देणार आहोत. तसेच यापुढेही आम्ही असाच कॅम्प घेण्याचा आमचा संकल्प आहे. तरी दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला तर आम्ही कॅम्प घेतच असतो. आज जवळपास 40 ते 50 रुग्णांची तपासणी झाली. त्यापैकी एक 3 ते 4 रुग्णांना मोतीबिंदूचा आजार होता, तर त्या मोतीबिंदूच्या आजारांसाठी आपण त्यांना एक कमी दरामध्ये ऑपरेशन करणार आहोत. तसेच दोन लहान मुले पण होती, ज्यांना एक व्हिटॅमिन एची डिफिशियन्सी होती. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे त्यांची नजर थोडी कमजोर झालेली होती. त्यांनाही आपण व्हिटॅमिन ए दिलेला आहे आणि त्यांना पुढेही आपण मोफत तपासणी देणार आहोत लहान लेकरांना.
रुग्णांनी आपल्या डोळ्याची कशी काळजी घेतली पाहिजे?
रुग्णांनी आजकालचा डिजिटल युग असल्यामुळं मोबाईल आणि लॅपटॉपचा खूप जास्त वापर होतो आहे. तर 2 तासापेक्षा जास्त जर आपला स्क्रीनचा वापर असेल, मोबाईल असो, TV असो किंवा लॅपटॉप असो, तर आपण आपल्या डोळ्यांची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. दर 2 तासाला गॅप घेणे, तसंच 2 तासाला एक उठून थोडंसं एक 2 मिनटं फिरून यायचं आणि एक प्रोटेक्टिव्ह ग्लासेस तुम्ही वापरू शकता जर खूप जास्त वापर असेल तर.